Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ही बातमी आणि वेगवेगळ्या मराठवाड्यातल्या, जिल्ह्यातल्या, देशातल्या आणि वेगवेगळ्या बातम्या ऐकण्यासाठी मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. लातूर जिल्ह्यात पावसानं प्रचंड बदललं असून या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर घुगे यांनी जी सतर्कतेसंदर्भात लोकांना आव्हान केलेलं आहे, त्याचबरोबर वर्षा घुगे ठाकूर या अत्यंत सतर्कतेने परिस्थिती हाताळत आहेत.
जिल्ह्यात एकूण पन्नास एम एम पाऊस एकाच दिवशी झाल्यामुळे आपत्कालीन परिस्थितीला आपल्याला सामोरे जावं लागत आहे. जवळपास साठ महसूल सर्कलपैकी सतरा सर्कलमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. विशेषतः उदगीरमध्ये बोरगाव आणि धडकनाथ या ठिकाणी रात्री बीदरमध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तिथं पूर्ण गावाचा संपर्क तुटला होता आणि विळखा पडलेला आहे. महसूल यंत्रणा, सर्व स्थानिक यंत्रणा त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर कार्यरत आहे, आता सुद्धा आहे. परिस्थिती नियंत्रणाखाली आहे, कुठली जीवित हानी झालेली नाही. अहमदपूर येथे उगलेवाडी येथे सुद्धा काही मेंढपाळ आणि त्या ठिकाणी अडकल्याचे वृत्त येताच त्या ठिकाणी इव्हॅक्युएशन झालेलं आहे. आपले दोन जे मेजर डॅम्स आहेत, तेरणा आणि त्या ठिकाणी मांजरा, हे पूर्ण भरलेले असून आवश्यकतेनुसार त्याचा आउटफ्लो सुद्धा चालू आहे. बॅरेजेस जे अठ्ठावीस आहेत ते सुद्धा आपले भरलेले आहेत, त्याचे सुद्धा आवश्यकतेनुसार गेट ओपन करून पूर्ण स्थिती नियंत्रणाखाली आहे. नागरिकांना माझं आवाहन आहे, कारण की आज सकाळीच आम्ही आपत्कालीन परिस्थितीची संपूर्ण विभागांची, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हाधिकारी बीदर यांची सुद्धा समन्वयाने बैठक घेतलेली आहे. सर्वांना सतर्कतेच्या सूचना आणि आवश्यकतेनुसार कार्यरत राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन आहे, अनावश्यक आपण घराबाहेर पडू नये. शाळेतल्या सुद्धा मुलांना सुद्धा आवाहन आहे, आपण अनावश्यक बाहेर पडू नये. प्रशासन संपूर्ण जय्यत तयारीनिशी आहे आणि सिच्युएशनवर कंट्रोल ठेवून आहे. धन्यवाद.
उदगीर तालुक्यातील बोरगाव धडकनाळ येथे जी परिस्थिती ओढावली तेथे जीपचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे तसंच भाजपचे सक्रिय नेते सूर्यवंशी प्राध्यापक यांनीही भेट दिली. काय म्हणतात राहुल केंद्रे, जीप सदस्य आणि सूर्यवंशी मराठवाडा नेता? यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
आज या ठिकाणी उदगीर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की दोन हजार तीनला परिस्थिती झाली होती, त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. जवळपास दोन फूट तीन फूट शेती खचून वाहून या ठिकाणी गेलेली आहे. जनावरांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत. कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान, किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. प्रचंड असं मोठं नुकसान आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं अशी विनंती या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद.
जोऱ्या जोऱ्या बांधलं जर नसतं ना, उगा पवत राहिले असतं उजे.
इधर होते. अरे ए नबी, चला इधर से. ए नबी.
परत काहीतरी फुटलं तेव्हा झाली.